जय श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी यांच्या दासनवमीच्या उत्सवानिमित्त आज आपण समर्थांना नमस्कार करणार आहोत. या निमित्ताने समर्थ रामदासांविषयी तुम्हाला सर्वांना सविस्तर माहिती आहेच, पण एक चिंतनाची सुरुवात म्हणून रामदास स्वामींचं मूळ नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर आणि यांचा जन्म चैत्र शुद्ध नवमी या ज्या मुहूर्तावर ते प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला त्याच मुहूर्तावरती हा अवतार झाला असल्या कारणामुळे भक्तांची श्रद्धा आहे की हे प्रत्यक्ष रामाचेच अवतार होते. शके पंधराशे तीस अर्थात चोवीस मार्च सोळाशे आठ यांचा जन्म जांब नावाच्या गावात जालना जिल्ह्यामध्ये असलेल्या या गावामध्ये झालेला आहे. आणि समर्थ रामदास स्वामींचं एक जे चरित्र आहे, तर समर्थ रामदास स्वामींचं नाव उच्चारलं की सर्वप्रथम डोळ्यासमोर जर काही येत असेल तर ते नाम येते आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये श्रीरामाचं नाव यावं आणि ते येण्यासाठी काय करावं हे त्यांच्या जीवनचरित्रामध्ये अभ्यासाला मिळते. आजच्या तरुण पिढीला तर मी असं म्हणेल की मानसशास्त्राबद्दल किंवा मनाबद्दलचे जेवढे काही प्रश्न असतील आणि त्याचे जे काही समाधान असतील ते जर जाणून घ्यायचे असतील तर समर्थ रामदास स्वामींचं साहित्य अभ्यासावं. मग ते मनाचे श्लोक असतील, त्यांचा दासबोध नावाचा ग्रंथ असेल किंवा आत्माराम नावाचा ग्रंथ असेल. तुम्ही जर पाहिलं तर संत साहित्यामध्ये जसं माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं हरिपाठ, ज्ञानेश्वरी आणि अमृतानुभव या अशा तीन ग्रंथ, अर्थात आपण याला प्रस्थानत्रयी म्हटलं तरी चालेल, याची निर्मितीच मुळामध्ये याच्यासाठी केली गेली की समाजामध्ये तीन प्रकारचे जे लोक आहेत, प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, तर अगदी सोप्या भाषेत म्हणायचं झालं तर कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम असे तिघे प्रकारचे जे लोक आहेत या सर्वांना, म्हणजे तळागाळातल्या सामान्य माणूस असो, अज्ञानी असो, ज्ञानी जिज्ञासू असो का आणखी उच्च श्रेणीतला असो, या सर्वांसाठी त्याच्यामध्ये आहे. म्हणून समर्थ रामदास स्वामींचं हे जे काही मूळ नाव नारायण आहे, पण रामाची भक्ती आणि आपल्या स्वतःला रामाचं दास म्हणवत केलेली सेवा आणि त्यांच्याबद्दलचं आपण सुरुवातीला म्हटलेल्या श्लोकामध्ये ज्यांच्यामध्ये शुकासारखं, शुकदेवांसारखं पूर्ण वैराग्य आहे, वसिष्ठांसारखं ज्ञान आहे आणि वाल्मिकांसारखं कवित्व हे ज्यांच्यामध्ये आहे, असा त्रिवेणी संगम जिथे झालेला आहे ते समर्थ रामदास स्वामी आहे. या समर्थ रामदास स्वामींनी आपल्याला रामदास, रामाचा दास म्हणत असताना असं जे काही म्हटलं याच्या मागे पण सुद्धा एक पार्श्वभूमी आहे, ती साधकांनी लक्षात घेतली पाहिजे. ती अशी की एरवी आपण संसारामध्ये या संसाराचे, विषयाचे, इंद्रियांचे दास आहोत आणि यांचंच दास्यत्व करत आपल्या जीवनाचा एक प्रकारचा ऱ्हास, हानी या ठिकाणी होत असते. म्हणून जर दास्यत्वच हे होत असेल तर ते इंद्रियांचं, विषयाचं किंवा या संसाराचं करण्यापेक्षा ते रामाचं करावं. आणि जसं एखादा व्यक्ती नोकरी करताना अगदी शिपायाच्या नोकरीपासून जरी सुरुवात केली तरी करता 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 प्रमोशन त्याचा पुढे प्रगती होत तो जसा तिथे मोठा अधिकारी बनून जातो, तसं या रामाची उपासना, रामाची सेवा, रामाचं दास्य हे जर साधकाला साध्य साधता आलं तर तोच स्वामी बनतो, हे त्याच्यातलं रहस्य आहे. म्हणून एक विचार करा, इथे समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की जसं गाडी माझ्याजवळ, माझी कार किंवा बाईक, मोटरसायकल आहे, आता मी गाडीचा मालक आहे का मी गाडीचा दास आहे, ड्रायव्हर आहे? तो खऱ्या अर्थाने जर विचार केला तर त्या गाडीचा मी मालक आहे. मी म्हणेल त्यावेळेला वाटेल तिथे मला त्या गाडीचा उपयोग करता येतो. मग तसं हे शरीर जर एक गाडी मानलं तर याचा मालक मी आहे आणि मी त्याचा स्वामी आहे. पण असं न होता या इंद्रियांच्याच मागे धावत, त्यांच्याच हे पूर्ण करत हे जे माझ्यामध्ये त्याचं दास्यत्व येऊन जाते आणि मी त्याचा स्वामी आहे, मालक आहे, हीच गोष्ट आपल्याला याच्यात विसर पडून जातो. पण याच्यासाठी सुरुवात अशीच करावी लागते. तू माझा स्वामी मी हो तुझा रंक, पाहता न दिसे वेगळीक, मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडे पांघरू हरी. असं घोंगडे प्रकरणामध्ये प्रमाण सुंदर आलेलं आहे. असतो तर रामदास स्वामी हे दास होते, पण ते समर्थ होते, ते स्वामी होते. आणि असं जीवनामध्ये जर व्हायचं असेल तर ही जी ही जी आपल्या ठिकाणी असलेली जी मनाची स्थिती आहे, हे त्याचं जे मुख्य कारण आहे, तर याच्यासाठी समर्थ रामदासांचं उपास्य दैवत साधना भक्ती जरी रामाची असली तरी त्याच्यासोबत ती हनुमंताची पण आहे. आणि ही हनुमंताची जी भक्ती आहे त्याचं मूळ कारणच असं आहे की मनाचं आणि बुद्धीचं याचा समतोल, या दोघांचं असलेलं बल जर कुठे सा हे झालं असेल तर त्याचं प्रतिनिधित्व हे हनुमंताच्या भक्तीमध्ये पाहायला मिळते. जय हनुमान ज्ञान गुण सागर, ज्ञानाचे सागर आहे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिश तिहु लोक उजागर, रामदूत, रामाचे दूत आहे अर्थात रामदास, रामदूत अतुलित बलधामा, अतुलित बलधाम, ते बलधामही आहे आणि ज्ञान गुणसागर पण आहेत. मनोजवम मारुती तुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. ही हनुमंतरायाच्या ठिकाणी असलेली जी शक्ती आहे, जी मनाची पण, जी बुद्धीची पण, जी बल आहे, या सगळ्या गोष्टींची ऊर्जा ही तिथे असल्या कारणामुळे आजच्या तरुण पिढीला आपलं जीवन सुंदर, निकोप, निरोगी, आनंदी जर व्यतीत करायचं असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे हे समर्थांनी हनुमंतरायाची उपासना भक्ती करून ते इथपर्यंतच थांबले नाही, तर त्यांनी स्वतः ज्या पद्धतीची सूर्यनमस्कार असेल, शारीरिक म्हणजे योग उपासना असेल, ही जी केली, पण गावोगाव प्रत्येक ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी मारुतीचे मंदिर निर्माण केले, स्थापित केले हनुमंत. जसं एखाद्या शहरामध्ये किंवा गावांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा, झाशीची राणी असेल किंवा अशा थोर महापुरुषांचे पुतळे असावे, ते कशासाठी, तर ते जसे राष्ट्राचे आदर्श आहेत, तसं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये हनुमंत हे एक असा आदर्श आहे की रामाचं दास्य सेवा, दास्यत्व करता करता, म्हणजे दास्यत्व अर्थात त्यांची सेवा करता करता, रामभक्ती करता करता, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपती के दासा, असं गोस्वामी तुलसीदासजी महाराज म्हणतात. तर त्या ठिकाणी त्यांना ती सेवा करून प्राप्त झालेलं ज्ञानही आणि मनबुद्धीच्या ठिकाणी प्राप्त झालेलं बल याचं सुंदर उदाहरण समर्थ रामदास स्वामी आहेत. आणि अशा पद्धतीने ह्या रामाच्या आणि हनुमंताच्या उपासनेने आजचा तरुण मनाच्या बुद्धीच्या दृष्टीने कसा सक्षम सशक्त होऊ शकतो, आरोग्याच्या दृष्टीने कसा निरोगी होऊ शकतो, हे समर्थांच्या चरित्रामधून पाहायला शिकायला मिळते. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामींचं चरित्र आजच्या वर्तमान स्थितीमध्ये खूप महत्त्वाचं ठरून जाते. समर्थ रामदास यांच्या चरित्राचा तो दासबोधांमध्ये वेगवेगळे समास आहेत, खूप मोठा विषय आहे, त्यावर एका छोट्याशा व्हिडिओमध्ये भाष्य करणं सोपा किंवा सहज शक्य नाही आहे. फार उत्तुंग अशा पद्धतीचं चरित्र आहे. पण तर थोडक्यात सांगायचं झालं तर मनाची असलेली अवस्था, मन हे विकारी स्थिरता नये रे, त्याचे नि संगे भ्रमती भले रे, अपूर्व कार्या मन हे विटेना, तुझवीण रामा मज कंठवेना, असं सांगणारे समर्थ रामदास हे मनाची चंचलता, मनामध्ये असलेला विकार आणि मनाची अशी असलेली अस्थिरता ती स्थिर करण्यासाठी मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजेतो स्वभावे, असा सोपा मंत्र सांगतात. पण मनाला सज्जन म्हणून ऐकताना अशी मनामध्ये माझ्या सहज हे आली, विचार आला, शंकाच म्हणा लागलं तर की समर्थांना हे मन कधी आणि कसं सज्जन दिसलं. पण याचं उत्तरही मला माझ्याच घरात मिळालं बरं का. एक दिवशी माझी पत्नी आणि शेजारी पाजारच्या दोन चार भगिनी बसलेल्या होत्या, उन्हाळ्याचे दिवस होते आणि तिला पाणी घ्यायचं होतं, पाणी प्यायचं होतं, तहान लागलेली होती, पण आळस म्हणून उठायचा कंटाळा आला. पण आजूबाजूच्या शेजारच्या आलेल्या महिलांना, भगिनींना ती मागू शकत नव्हती. मग आपल्याला पाणी आणून कोण देईल, तर समोर लहान पोरगा होता. पण तिला माहीत होतं की याला काम सांगितलं तर हा अजिबात ऐकणार नाही, त्याच्या स्वभावाशी ती परिचित होती. पण तिने त्याला सरळ पाणी आण असं न म्हणता त्या बायांना सांगायला सुरुवात केली. म्हणले आमचा मुलगा इतका शहाणा आहे, त्याचा खाण्याचा त्रास नाही, पिण्याचा त्रास नाही, अभ्यासाचा त्रास नाही, असं गुणी पोरगा आहे. अशी चार पाच मिनटं त्याची स्तुती केली आणि मग म्हटलं बाळा थोडंसं पाणी आणणं. तर अशा पद्धतीने थोडीशी स्तुती केल्यामुळे त्या बाळाने सहज विना तक्रार तिला सहज पाणी आणून दिलं. हीच युक्ती समर्थ सांगतात की थोडंसं मनाला प्रेमाने, मना सज्जना भक्तिपंथेची जावे. जर या मनाला प्रेमाने जर सांगितलं गेलं, शिकवलं गेलं, तर जिकडे मन जात नाही किंवा जे करू पाहत नाही असं आपल्याला वाटते, ते मन सहज त्या पद्धतीने हे केल्या वळल्याशिवाय राहत नाही. म्हणून अशा छोट्या छोट्या युक्ती समर्थांच्या प्रत्येक श्लोकामध्ये ह्या पाहायला मिळतात. आणि या मनाचा या बुद्धीशी असलेला संबंध आणि या दोघांच्या माध्यमातून कसं आपल्याला या इंद्रियांवर, या मनावर, या बुद्धीवर, या सगळ्यांवरती कसा विजय मिळवता येतो, त्यांना कसं स्थिर ठेवता येते, कसं संयमित ठेवता येते, याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक समर्थ रामदासांनी आपल्या जीवनामध्ये जगून दाखवलेलं आहे. म्हणून मला असं नेहमी वाटते की जर सम आपल्या हृदयामध्ये असलेलं अंतःकरण चतुष्टय जे आहे, ज्याच्यामध्ये आपण मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार याविषयीचा जे आपण म्हणतो, तर मनाच्या बाबतीत ज्यांना ज्यांना असं वाटते की मनाच्या विषयी काय समाधान आहे, सोल्युशन आहे, तर त्यांनी समर्थ रामदासांचं साहित्य वाचावं. ज्यांना बुद्धीच्या बाबतीत ज्ञानाच्या दृष्टिकोनातून काही प्रश्न आहेत त्याचे समाधान हवे आहेत, त्यांनी ज्ञानेश्वरी किंवा दास सम माऊली ज्ञानेश्वर महाराजांचं ज्ञानेश्वरी, अमृत अनुभव, हरिपाठ हे अशाच त्यांच्या साहित्याचा अभ्यास करावा. ज्यांना चित्ताच्या विषयीचा काही प्रश्न असा वाटतो त्यांनी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा एकनाथी भागवत पाहावा. ज्यांना अहंकाराच्या विषयीचा हे वाटतो त्यांनी तुकोबाची गाथा पाहावी. तो आपल्याला किती न्यूट्रलाइज करता येते, किती साम अणुरेणुया थोकळा तुका आकाशा एवढा, एवढं उत्तुंग असल्यावर सुद्धा मज पामरा हे काय थोरपण पायीची वाहन पायी बरी. आम्ही आम्ही तर कीर्तनामध्ये असंच म्हणत असतो की आपल्या बिघडलेल्या माथ्याला जर नीट ठिकाणावर आणायचं असेल तर गाथा हातामध्ये घ्यावी. आणि अशाच पद्धतीच्या मन, बुद्धी, चित्त आणि अहंकाराच्या संदर्भामध्ये हा चतुष्टय या उपलब्ध साहित्याच्या बाबतीत जर पाहिला तर खूप काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. पण आज वर्तमान स्थितीमध्ये आ, जर एक अभ्यास सर्वे केला तर मनाच्या ठिकाणी निर्माण झालेल्या समस्यांचं प्रमाण जे खूप मोठं दिसून येते. मला वाटते की आज याच्यावरचं समाधान शोधण्यासाठी जर काही कशाची गरज असेल तर ती समर्थ सा रामदास स्वामींच्या उपलब्ध असलेल्या या साहित्याची. मग सहज मनाचे श्लोक संध्याकाळी देवाजवळ दिवा लावल्याच्या नंतर आजीच्या सोबत, आईवडिलांच्या सोबत म्हणताना मुलावर होणारे ते संस्कार आणि सहज पाठामध्ये एक नवीन परंपरा, जशी वारकरी संप्रदायाची एक थोर परंपरा जगाला मिळाली, तशी समर्थांनी एक रामदासी हरिकीर्तनाच्या माध्यमातून एक उत्तम अशा पद्धतीचं व्यासपीठ निर्माण केलं आणि कीर्तनाच्या माध्यमातून असेल, प्रवचनाच्या माध्यमातून असेल, जागोजागी <clears throat> प्रत्येक गावागावापर्यंत हनुमंताचे मंदिरं स्थापित करून त्यांनी मनाच्या, बुद्धीच्या किंवा भक्तीच्या संदर्भामध्ये जो एक राष्ट्रप्रेम, एक राष्ट्रधर्म, लोकांना एकत्रित संघटित आणणं आणि आहे त्या स्थितीमध्ये समाधानी राहून सुखी राहण्याचा एक उत्तम मंत्र जर कोणी दिला असेल तर तो समर्थ रामदास स्वामींनी दिला आहे. म्हणून बंधू भगिनींनो, या आणि या संसारामध्ये या इंद्रियांचे गुलाम बनण्यापेक्षा त्यांना संयमित करून त्यांचे जर स्वामी बनायचं असेल तर रामदास स्वामींना शरण जाऊया. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.